उलवे शहरामध्ये आपण रस्त्यावरती जर पाहाल तर सिडकोच्या भूखंडावरती अनधिकृतपणे सर्व भंगारवाले बसलेले आहेत. यांचा ना PCC केलेलं आहे, पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट. हे बांगलादेशी आहेत की भारतीय आहेत हे कोणाला देखील माहिती नाही आहे. हे नक्की भंगार जे विकतात हे चोरीचं विकतात की चांगलं विकतात ह्याची देखील कोणाला माहिती नाही आहे. याच्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण देखील वाढत आहे. याची देखील तक्रार आम्ही वारंवार केलेली आहे. पण कधी प्रशासनाला जाग येणार, स्थानिक प्रशासनाला, आणि ते कधी याच्यावरती कारवाई करणार याचा नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. नागरिक आमच्या संपर्कामध्ये आहेत, आम्ही त्या पद्धतीने पत्रव्यवहार करत आहोत. तुम्ही देखील पत्रकार बांधवाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि माझी विनंती आहे की लवकरात लवकर प्रशासनाने यांच्यावरती कारवाई करून यांची पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट, आपण साधं एका इमारतीमध्ये जरी राहायला गेलो तरी आपण पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट घेतो, NOC घेतो. मग हे लोक इथं जे राहायला आलेले आहेत हे कोण आहेत, त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड काय आहेत, हे सगळे क्रिमिनल रेकॉर्ड केलेले लोक इथं राहिले आहेत. हा मी जाहीर यांच्यावरती आरोप करतो आणि पोलीस प्रशासनाने, शासकीय प्रशासनाने त्वरित कारवाई करून उलवे शहर हे स्वच्छ करावं हीच आमची मागणी आहे आणि शेवटपर्यंत राहणार आणि ह्याच्यासाठी आम्ही लढत राहणार. भंगार माफियाकडून हप्ता कोण घेतं हे देणाऱ्याला माहिती आणि घेणाऱ्याला माहिती, पण काहीतरी घेणं देणं असल्याशिवाय या एवढा मोठ्या गोष्टीचा प्रचंड यांना पाठिंबा भेटत नाही, एवढी गोष्ट तर 100% खरी आहे. कारण आर्थिक देणं घेणं असल्याशिवाय एवढं चालूच कसं काय शकतं?